कल्याणी आडे या पुस्तकाविषयी आपले मत मांडणार आहे.
गुरुजी,तू मला आवडला हा पुस्तक अतिशय छान आहे. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी कृष्ण आडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी. मित्रांनो, पुस्तकं ही एक जादुई खाण असते. बघा बरं, आपण जर कोणतंही पुस्तक वाचलं तर त्यामध्ये आपल्याला माहितीच मिळते. मला तर या पुस्तकाविषयी फार छान वाटत आहे, कारण की ह्या पुस्तकामधील कहाणी आमच्याविषयीच आहे. आमच्या पहिलीच्या वर्गामध्ये काय काय घडलं हे या पुस्तकामध्ये नोंदवलं आहे. मित्रांनो, मला तर असं वाटलं पण नाही असं वाटलं पण नव्हतं की या पुस्तकाची तिसरी आवृत्ती निघेपर्यंत मी इथे असेल की नाही, पण मी ते मी इथे आहे म्हणून मला फार आनंद होत आहे. मित्रांनो, आमचा हा स्वतःचा पुस्तक आमच्या गुरुजींनी शब्दामध्ये मांडला, ही आमच्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही जेव्हा पहिलीत होतो तेव्हा आमच्या आम्ही काय काय करत होतो, आम्ही आमच्या गुरुजी गुरुजींना कसं परेशान करत होतो हे पण ह्यामध्ये मांडलं आहे. आणि आम्ही कसं खेळातून कसं गाण्यातून शिकत होतो हे पण यामध्ये मांडलं आहे. मित्रांनो, सहलगाडी सहलगाडी म्हणजे एखाद्या बसची गाडी नव्हे, तर आम्ही एक दोरी घेतली होती, त्यामध्ये गाता मारून आम्ही पुढे पुढे गेलो होतो आणि आम्ही अनेक जागे तसंच भेट दिलो होतो. त्यानंतर आमचे गुरुजी आम्हाला पहिलीपासूनच आनंदाचा सोहळा घ्यायचे, त्यामुळेच आम्हाला पुस्तक वाचण्याची गोडी लागली. आणि मित्रांनो, या पुस्तकामध्ये पण ते सर्व काही नोंदवलं आहे. फक्त आमच्याच विषयी नाही, तर आम्ही जेव्हा पहिलीत होतो तेव्हा जे सातवीत होते, सहावीत होते, त्या मोठ्या दादांविषयी पण यामध्ये नोंदवलं आहे की ते कसं आम-, आम्हाला शिकवायचे, ते कसं आम्हाला समजून घ्यायचे, त्याविषयी पूर्ण माहिती या पुस्तकामध्ये आहेच. मित्रांनो, मला तर असं वाटतं की तुम्ही पण हा पुस्तक घ्या बरं का, कारण की ह्यामध्ये आमच्याविषयी माहिती आहे तर तुम्हाला हे घ्यावंच लागेल. आणि आम्ही जेव्हा पहिलीत होतो किंवा आमच्या शाळेमध्ये जे मुलं पहिलीत असतात तेव्हा ते कसं वेगवेगळ्या गोष्टींमधून शिकतात हे पण तुम्हाला कळेलच. मित्रांनो, केवढे छान असतात ना पुस्तकं, मग ते छोटं असो या नाहीतर मोठं असो, एखादी कथाकहाणी असो, पण आपल्याला त्यामधून वेगवेगळ्या माहिती मिळतात. मला तर असं वाटतं की प्रत्येक प्रत्येक गुरुजींनी हा पुस्तक वाचावा आणि त्यांनी ह्या पुस्तकाला बघूनच इतरांना सांगा, म्हणजे त्यांच्या विद्यार्थ्यांना शिकवावं असं वाटतं, कारण की ह्यामध्ये फार प्रेरणा आहे. धन्यवाद.